राज्य सरकार शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करण्यासाठी येत्या काळात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी परिसंवादात ते बोलत होते. यावेळी त्यांनी कोकण विद्यापीठातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांशीही संवाद साधला. शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून समस्या, अभिप्राय तसंच सूचना विचारात घेऊन कृषी विभागात शेतकरीभिमुख कामकाजासाठी बदल केले जात आहेत असं त्यांनी सांगितलं. कृषी विद्यापीठांनी केलेले प्रयोग, विकसित केलेलं तंत्रज्ञान, हवामान बदल, पीक पद्धती याची माहिती तात्काळ शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रभावी कार्यपद्धती वापरावी अशी सूचनाही त्यांनी केली. रासायनिक खतांच्या वापरातून मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानासह सेंद्रिय शेतीकडे वळावं असं आवाहन त्यांनी केलं. सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सरकारनं नव्यानं.